कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील इनामदार वस्तीमध्ये सुरू असलेली पोल्ट्री फार्ममुळे लोकवस्तीत मोठ्या प्रमाणात माशा आणि दुर्गंधी पसरली आहे. लोकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. या त्रासापासून सुटका व्हावी यासाठी चंद्रकांत दोंदे आणि नागरिकांनी राहुरीचे तहसीलदार नामदेव पाटील, देवळाली प्रवरा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी, पोलीस निरीक्षक राहुरी, पशुवैद्यकीय अधिकारी यांना निवेदन दिलं आहे. देवळाली प्रवरा या ठिकाणी लोकवस्तीमध्ये सुरू असलेल्या पोल्ट्री फार्ममुळे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. या ठिकाणच्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. पोल्ट्री फार्ममध्ये जे पक्षी मृत आहेत ते पक्षी उघड्यावर फेकले जातात, त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दुर्गंधी पसरते. तर कुत्र्यांचाही वावर वाढलाय. हे कुत्रे लोकवस्तीमध्ये येतात, लहान मुलं आणि इतर जनावरांना चावा घेतात. तर या पोल्ट्री फार्ममुळे माशांचाही प्रादुर्भाव वाढत चाललाय. या प्रकरणी पोल्ट्री फार्म चालकानं कुठल्याही प्रकारची उपाययोजना केलेली नसून 1 जुलैपर्यंत सदर पोल्ट्री फार्म चालकानं यावर ठोस उपाययोजना केली नाही तर आमरण उपोषण करू असा इशारा प्रबुद्ध रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष चंद्रकांत दोंदे यांनी दिलाय.
आंबीडोंग रोड लगत ज्या अवैध पोल्ट्री फार्म व्यवसाय चालू आहे, तर या पोल्ट्री फार्म जे चालवणारे व्यावसायिक लोक आहेत ते कुठल्याही प्रकारची काळजी घेत नाही. काळजी न घेतल्यामुळे ते तिथं होणारा लोकांना दुर्गंधीचा त्रास, माशा आणि ते जे मेलेले पक्षी असे रोडवर फेकतात, याच्यामुळं तिथं खूप प्रमाणात मोठे कुत्रे पण येतात. कुत्रे पण काय करतात, जनावरांवर हल्ला करतात, लहान लहान मुलावर हल्ला करतात आणि या दुर्गंधीमुळं लहान लहान मुलांचंही आरोग्य धोक्यात आलेलं आहे आणि जे वयस्कर लोक आहे यांना पण श्वसनाचे त्रास होत आहे. प्रशासनाला वारंवार सांगूनही आतापर्यंत कुठल्याही प्रकारची दक्षता घेत नाही. देवळाली प्रवरा नगर परिषदला सांगूनही कुठल्याही प्रकारची अजून दक्षता यांनी घेतली नाही. तर प्रशासनाला माझी विनंती आहे की ते 7 दिवसाच्या आत तातडीने या पोल्ट्री फार्मवर काहीतरी कारवाई करावं, तिची विल्हेवाट व्यवस्थितपणे लावा. जर 7 दिवसाच्या आत जर या पोल्ट्री फार्म व्यवसायावर जर काही प्रकारे जर कारवाई नाही झाली तर येणाऱ्या 1 तारखेच्या नंतर इथं राहुरी तहसील कार्यालयाच्या समोर आम्ही आमरण उपोषण करू व आमरण उपोषण करताना जर कोणाला काही जीवितहानी जर झाली तर याला प्रशासन जबाबदार राहील.
या आंदोलनाला किंवा या उपोषणाला सर्व आमचा चंद्रकांत दोंदे यांना आमचा सर्वस्वी पाठिंबा आहे आणि प्रशासनाने खूप वेळा अर्ज देऊन देऊनही प्रशासनाने कुठल्याही प्रकारची त्याची दखल घेतलेली नाही. तर आता 1 तारखेला आम्ही सर्वजण इथं उपोषण करणार आहेत.
या निवेदनावर चंद्रकांत संभाजी दोंदे, शिवाजी रघुनाथ मुसमाळे, डॉक्टर नारायण भारत माळी, भाऊसाहेब मंतोडे, अण्णा माळी, नितीन माळी यांच्या सह्या आहेत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Pravara footwear Sangamner. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.